नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 योजना सुरू करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत शेतकरी त्याची जमीन सरकारला भाडेतत्वावर देतात. प्रत्येक वर्षी 3% वाढीसह त्यांना प्रति हेक्टर 1.25 लाख रुपये मिळतील. यामुळे शेतकऱ्यांना स्वतःची जमीन न घेता स्थिर उत्पन्न मिळते. शेतकऱ्यांना दरवर्षी हेक्टरी 1.25 लाख रुपये मिळू शकतात. मागील 75,000 रुपये प्रति हेक्टरच्या तुलनेत ही वाढ आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतही कृषी पंपांना वीज पुरवठ्याचे उद्दिष्ट आहे. गेल्या काही वर्षापासून या उपक्रमाला सकारात्मक प्रतिसाद मिळत असून 8 मे 2023 पासून राज्य सरकारने लोकसभा आणि लाभ वाढविण्यासाठी योजनेचा विस्तार केलेला आहे. या योजनेसाठी सरकारी आणि खाजगी दोन्ही जमिनी वापरता येतात. महावितरण वीज केंद्राच्या 5 किमीच्या परिसरात राहणारे शेतकरी त्यांचे जमीन भाडेतत्वावर देण्यास पात्र आहेत. किमान लीज क्षेत्र 3 एकर असून कमाल 50 एकर आहे. तर या संकेतस्थळावर मिळेल तुम्हाला अधिक माहिती. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली जाईल, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न मिळते आणि राज्यातील सौर ऊर्जा विकासाला सहाय्य मिळते अशी अपेक्षा आणि सरकारी आणि खाजगी दोन्ही जमिनीची वापर शेतकऱ्यांना नियमित उत्पादनासाठीची संधी आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.